शिवराय मित्रांनो, PM किसान योजनेच्या अंतर्गत प्रतीक्षित असलेल्या सर्व शेतकऱ्यांसाठी एक अतिशय आणि महत्त्वाचा अपडेट आहे. हेच अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करू. तर मित्रांनो, राज्यातील सर्व शेतकऱ्यांना नेमकी प्रतीक्षा लागली होती की येणारा 19वा हप्ता नेमका शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा होणार आहे, त्याच्यानंतर कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे आणि याच्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी फार्मर ID काढले नाही तर अशा सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे येणार आहेत का? तर मित्रांनो, ही संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, PM किसानचा जो काही 19वा हप्ता आहे तर तो 19वा हप्ता राज्यातील जे काही पात्र शेतकरी होते तर अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला आहे. आजपासून या अनुदानाचे वितरण करण्यासाठी सुरुवात झाली आहे आणि ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अधिक पैसे आले नाही तर अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच या 1 ते 2 दिवसामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. आता मित्रांनो, याच्यामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतोय. तो प्रश्न म्हणजे आम्ही फार्मर ID card नाही तर आमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत की नाही? तर मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून तसेच केंद्र शासनाच्या माध्यमातून ॲग्रीस्टॅक नावाची योजना राबवली जाते आणि या योजनेच्या माध्यमातून ज्या काही विविध योजना असतील त्याच्यामध्ये पीक विमा असेल, नुकसान भरपाई असेल, अतिवृष्टी असेल किंवा DBTच्या माध्यमातून देण्यात येणाऱ्या ज्या काही महत्त्वपूर्ण योजना असतील ह्या संपूर्ण योजना याच्या सहाय्याने दिल्या जातात. आणि हे काय याचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला फार्मर ID card अर्थातच शेतकरी विशिष्ट ओळख प्रमाणपत्र हे काढणं अत्यंत गरजेचं आहे आणि हे जर कार्ड तर तुम्हाला जे काही ह्या विविध योजना आहे तर त्याचा लाभ मिळत असतो. तर मित्रांनो, याच्या अंतर्गत आता हे कार्ड काढण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून मंजुरीसुद्धा देण्यात आली आहे. परंतु हे कार्ड काढत असताना राज्यातील सर्व शेतकऱ्यांना एकाच वेळी हे कार्ड काढणं अशक्य आहे. त्याच्यामुळं याची जी काय मुदतवाढ असणार आहे तर ती 2 महिने असणार आहे, 4 महिने असणार आहे, 6 महिने असणार आहे. तर या विविध वेळेमध्ये हे तुम्ही कार्ड काढू शकता. आता बऱ्याच शेतकऱ्यांनी हे कार्ड काढले नाही तर मित्रांनो काही अडचण नाही, कारण की जर तुम्ही कार्ड जरी नाही काढले असले तरी 19वा हप्ता हा तुमच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. परंतु आता जो काही येणारा 20वा हप्ता असेल किंवा 21वा हप्ता असेल तर हा हप्ता तुम्हाला मिळवण्यासाठी तुमच्याकडे हे फार्मर ID card असणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला हा हप्ता मिळणार आहे. याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी, कारण की बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न होते की मी फार्मर ID card नाही तर मला हप्ता मिळणार आहे की नाही. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी फार्मर ID card नाही अशा सुद्धा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होण्यासाठी सुरुवात झाली आहे. आता याच्यामध्ये बरेच शेतकरी असे आहेत की त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नाही. तर मित्रांनो, याचं मुख्य कारण म्हणजे आपण या अगोदरच्या सुद्धा व्हिडिओमध्ये पाहिलं आहे, ज्याच्यामध्ये लँड सीडिंगचं स्टेटस येस असणं, तसेच eKYC status yes असणं, तसेच आधार बँक स्टेटस येस असणे, तर या तिन्ही स्टेटस जर येस असेल तरच तुमच्या खात्यामध्ये हा हप्ता जमा होणार आहे. अन्यथा जर एखादं स्टेटस जर तुमचं नो असेल तर हा हप्ता मिळणार नाही. तर मित्रांनो, हे होतं महत्त्वपूर्ण अपडेट PM किसान योजनेच्या अंतर्गत प्रतिशत असलेल्या सर्व शेतकऱ्यांना हा 19 हप्ता त्यांच्या खात्यामध्ये यशस्वीरित्या जमा झाला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं आणि
झालं का भैया? बघ मी जाऊ ना.